नमस्कार, जय भीम. माझं नाव Divyanshi Deepak Salve. तर मी तुम्हाला पालक आणि मुलं यांच्यातील भावना व्यक्त करत आहे, त्यांच्याविषयी मत मांडत आहे. ते त्या पुस्तकातले मुद्दा आहे ते म्हणजे राजेश कोळंबकर सरांचं मी वाचलेलं होतं आणि काही मुद्दे मी देखील पाठ केले होते, त्याविषयी आपण इथे व्यक्त होऊया. त्या सर्वांनी शांततेचे सहकार्य करावे अशी माझी नम्र विनंती करते आणि माझ्या भाषणाची सुरुवात करते. सगळे तज्ज्ञ पालकांना दोष देतात. सगळे पालक वाईट असतात की सगळी मुलं चांगली असतात. जो तो पालकांना शिकवतो, कुणी उठावं, पालकांना बोलावं, चेष्टा करावी, मस्करी करावी. पालक म्हणजे काय? भाजीपाला वाटला होय. पालक म्हणजे काय? भाजीपाला वाटला होय असं विचारावं की आता भाजीपाला सुद्धा किती महाग झाला आहे, पालक मात्र स्वस्त झालाय. आपल्या मूलबाळांचं सगळं करायचं, मूलमंत्र काढायचं. म्हणजेच काय, पालकांनी आपल्या पालकत्वाचा मूलमंत्र देणारं तज्ज्ञ, त्याला तज्ज्ञच म्हणतात. पालक चुकीचे वागतात, मोठेपणी मुलं चुकीचे वागणारी माणसं होतात. पालक चुकीचे वागतात, मोठेपणी मुले चुकीचे वागणारी माणसं होतात. मग आज तुम्ही पालक जर चुकीचे वागत असले मग याला जबाबदार कोण? आमचे पालक नाही का? तुम्ही पालक, तुम्हाला राग येणं हे तर फार स्वाभाविक आहे. शेवटी तुम्ही तुमच्या मुलाचे शत्रू आहात काय? आहात का शत्रू? नाही ना. मग पालक विरुद्ध बालक अशी लढाई नव्हे, संघर्ष नव्हे, तर संवाद घडायला हवा. पालक वाईट नसतात, खरं तर कुणीही वाईट नसतं. काही गोष्टी जर चुकत असतील तर त्या दुरुस्त केल्या की लगेच चित्र बदलू शकतं. हे फक्त पालकत्वा संदर्भातच नाही, सर्वच नातेसंबंधातच महत्त्वाचं आहे. तुम्ही पालक, तुम्ही शिक्षक, तुम्ही सगळी मोठी माणसं मिळून काय करू शकता? Generation gap. So मला तर योग्य वाटत नाही की तुम्ही ते गॅप निर्माण करता. इमोशनल गॅप भरून जर काढली, दुसऱ्यांना समजावून जर घेतलं तर आपोआपच ती गॅप कमी करता येते असं मला वाटतं. पालक होण्यासाठी तुम्हाला कुठलीच क्वालिफिकेशन लागली का? कुठलाही कोर्स लागला का? नाही. पालक होण्यासाठी तुम्हाला कुठलीच क्वालिफिकेशन लागत नाही, कुठलाही कोर्स लागत नाही. लग्न झालं की तुम्ही तुमच्या मुलांचे पालक होता, बरोबर? तुम्ही अप्रशिक्षित पालक चुकायचे, पण चुकते म्हटल्यावर चूक सुधारता येते, त्यासाठी खूप उशीर नको व्हायला. मग आता तुमचं प्रेम तुम्ही तुमच्या मुलांपर्यंत कसं पोचवाल? उत्तर द्या. मग आता तुमचं प्रेम तुम्ही तुमच्या मुलांपर्यंत कसं पोचवाल? तुमचीच मुलं नैराश्यातून, ताणतणावातून काही टोकाचे तर वागणार नाहीत ना? एवढ्याच प्रश्नावर विचार नको करूया. तुमची मुलं अभ्यासात मागे असलेली, भलतेच उद्योग करणारी, मस्ती करणारी, धिंगाणे घालणारी, काही ना काही एक ना एक तरकारी आणणारी, कशी असलात ही तुमच्या बछडी आहात, तुमचा जीव की प्राण आहात, हा विश्वास तुम्ही त्यांना दिल्यावर का दूर होतील ती तुमच्यापासून? एनिवे, हे जाऊ द्या. मला सांगा, सकाळी शाळा, आ शाळेनंतर क्लास, क्लासनंतर शाळेचा गृहपाठ, एवढं सगळं फारसं होत नाही. त्यांना जड जात नसेल का? तरी तुम्ही तुमच्या मुलांना म्हणणार, ए अभ्यासाला बस, वाचन कर, अभ्यास कर, अभ्यास अभ्यास अभ्यास. याशिवाय तुम्ही किती आणि काय बोलता त्यांच्याशी? सतत सूचना, उपदेश करत राहणं कितपत योग्य आहे का?
त्याचा उपयोग होतो का? नाही ना. मग विचार करा, हाच प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा, विचार करा की ज्यावेळी तुम्ही पालक आमच्याच वयाचे होते त्यावेळी तुम्हाला काय वाटायचं? अभ्यास करायला आवडायचं की रस वाटलेल्या गोष्टी आवडायच्या? रस वाटलेल्या गोष्टी आवडायच्या बहुतेकाचं उत्तर असणार मला माहीत आहे. पण तसंच ना, प्रत्येक माणसाला, लहान मुलांनाही त्यांचं जीवन जास्तीत जास्त आनंदाने जगायला मिळायला हवं, कारण तो त्यांचा अधिकार आहे. मग आपण आपल्या सोनुल्याचा तो हक्क हिरून घ्यावा काय? पालक आणि मुलांच्या छानत असण्यासाठी पालकांचं मानसिक आरोग्य चांगलं असणं आवश्यक आहे. जर तुमचं मानसिक आरोग्य चांगले असेल, माणुसकी पण विकास असेल, चारित्र्य चांगले असेल, मन स्वास्थ्य ठीक असेल, तर कदाचित मुलांच्या विकासाकडे त्यांचा विकास घडवण्याची क्षमता असते. त्याचा विषयाचा अभ्यास चांगला आहे तरच ते शक्य आहे. आवडत्या शिक्षकांच्या मुलं ऐकतात, पण त्या शिक्षकांची स्वतःचीच मुलं ऐकतील असं देखील नाही. मुलांच्या प्रश्नावर काम करणाऱ्या तज्ज्ञांना इतर मुलांशी बोलावं लागणार आहे. आई वडिलांचे काही ऐकत नसतील मग ही शक्यता जास्त आहे. तेव्हा पालकांनी तुमच्या मुलाच्या आवडत्या काकी, आत्या, मावशी, आवडते दादा, ताई, आवडते शिक्षक, शिक्षिका यांची मदत घेऊन मुलाच्या विकासाकडे लक्ष द्यायला. अहो, मुलांमध्ये मिसळणं, खेळणं, आपलं खाऊ थोडं का होईना दुसऱ्यांना देणं, मित्राच्या मैत्रिणींच्या, लहान भावा बहिणीचे लाड करणं, प्रेम करणं, यातून मुलांचा विकास होतो. मग एकटं मूल, स्वतंत्र कुटुंब, घरात कोणी नाही, शेजार पाजार यांच्याशी संवाद नाही, यातून मुले एकलकोंडी होतात. कुणात मिसळण्याची सवय नसल्यानं आत्मविश्वास नसतो. इतरांशी संबंध, संवाद साधणं, प्रस्थापित करणं आपल्याला जमत नाही. यातून न्यूनगंड बळावत राहतो. थट्टा, मस्करी, आनंद मिळवणं, सहभाग घेणं या शक्य होत नाही. अरे मुळात मोठी माणसं जसा धडाधडा बोलतील तसं लहान मुलांना व्यक्त होता येईल असंही का? मग मला एक सांगा, मोठी माणसं मनातून धुसफुसत नाही करा नाही म्हणजे न बोलताही मूल मनातलं काहीतरी बोलत असतात. त्यांच्या वागणे जे वाचायचं असतं त्यांच्या चेहऱ्यावरून तुम्हाला ते ऐकायचं असतं. पहिल्यांदा तुम्हाला ते फेस रिडिंग जमायला हवं. मूल मनातलं बोलत नाही असं तुम्हालाही जाणू शकतं, पण बोलणारी ती मुलं असतात. पण ती जेव्हा स्वतःचा चीड चीड संताप व्यक्त करतात तेव्हा पालक काय बोलतात? आई बाबाशी असं बोलतो, असं बोलतोय, ही ही पद्धत आहे का? शिंग फुटली, पंख फुटले, शानाशानी झाली. आई वडिलांच्या असं बोलायचं नाही, हे तुमच्याच मनातून काढून टाका. ते चिडतील त्यांना चिडू द्या, संताप व्यक्त होऊ द्या, कालावधी जाऊ द्या, नंतर शांतपणे चर्चा करा. चुकीची विधाने असतील तर ती लक्षात आणून दुरुस्त करा. मूल बोलताना बरेचदा खोटा बोललेले असतात, पण आता खोटा बोलत आहेत असं पूर्वाग्रह बाळगून ऐकू नका. ऐकताना नीट ऐका, ती काय बोलतायत, त्यांचं काय चाललंय, त्यांची विचार, त्यांची भावना जाणून घ्या. लहानपणापासून मुलांचा चांगला संवाद असेल तर विकास चांगला घडतो. त्यांना चांगली संस्कार मुले देणं, संभाषण कौशल्य, दुसऱ्याच्या आदा जिदाची काठी बाळगून आधी शिकता येऊ शकतं. आणि तुमचा संवाद जर होत नसला तर आधी सांगितल्याप्रमाणे ज्यांच्याशी त्यांचा चांगला संवाद आहे त्यांची मदत तुम्हाला घेता येऊ शकते. पुढचा काही मुद्दा आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये घेऊया. धन्यवाद.